आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील एल पी जी गॅस ग्राहकांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सरकारी पेट्रोलियम कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या तारखेला घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. कालपासून म्हणजेच गुरुवारपासून मे महिन्याला सुरुवात झाली आहे. गुरुवार एक मे दोन हजार पंचवीस रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्या I O C L, Indian Oil Corporation Limited, B P C L, Bharat Petroleum Corporation Limited आणि H P C L, Hindustan Petroleum Corporation Limited या सर्व कंपन्यांनी काल सकाळी एल पी जी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. मे महिन्याच्या पहिल्याच दिवशी गॅस ग्राहकांना थोडाफारच का होईना दिलासा मिळाला आहे. आधीच सततच्या वाढत्या महागाईने सर्वसामान्य जनता त्रस्त झालेली आहे. जीवनावश्यक वस्तू, किराणा, अन्नधान्य व इंधनाच्या किमती दिवसेंदिवस वाढत असल्याने याचा मोठा फटका सर्वसामान्यांना बसत आहे. मात्र अशातच काल गुरुवार एक मे दोन हजार पंचवीस रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी काहीसा दिलासा देणारी बातमी दिली आहे. देशातील प्रमुख गॅस कंपन्यांनी व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात केली आहे. म्हणजेच एकोणीस किलोचा commercial L P G gas cylinder जवळपास सतरा रुपयांनी स्वस्त करण्यात आलेला आहे. काल किमती कमी झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये एकोणीस किलोच्या कमर्शियल गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना आता एक हजार सहाशे नव्याण्णव रुपये मोजावे लागतील. परंतु महत्त्वाचे म्हणजे काल एक मे रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणतीही कपात केलेली नाही. म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल केलेला नाही. लक्ष द्या, चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत सरकारने मंगळवार आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पन्नास रुपयांची वाढ केली होती. पी एम यू वाय योजनेच्या ग्राहकांना तीनशे रुपयांनी स्वस्तात मिळतो सिलेंडर. देशात एकूण बत्तीस पॉईंट नऊ कोटी एल पी जी कनेक्शन आहेत. यापैकी दहा पॉईंट तेहतीस कोटी उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस कनेक्शन आहेत, जेथे उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तीनशे रुपये कमी किमतीत गॅस सिलेंडर मिळतो. दोन हजार पंचवीस सव्वीस या अर्थसंकल्पात केंद्र सरकारने एल पी जी गॅस सबसिडीसाठी अकरा हजार शंभर कोटी रुपयांची तरतूद केली आहे. गेल्या वर्षी इंधन कंपन्या तोट्यात सिलेंडर विकत असल्याने त्यांना बावीस हजार कोटी रुपये देण्यात आले होते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.